फॉर्म भरणार आहे, तर त्यामध्ये काय अडथळे येतात का बघूया. मी भरपूर जणांकडून ऐकलं होतं की नेक्स्ट व्लॉगमध्ये काहीतरी स्पेशल आहे आणि थोड्याच वेळात तुम्हाला कळेल ती उद- बरोबर करेक्ट टाईम झालेला आहे. आषाढी एकादशीच्या सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, संध्याकाळची वेळ झाली आहे. संध्याकाळचे वाजलेत बघा किती, सातला दहा मिनटं आहेत आणि आपण पोचलेलो आहे डोंबिवली. आता डोंबिवली स्टेशनवरतून चालत चाललो आहे घरी. सो संध्याकाळचं वातावरण आहे, खूप भारी वातावरण असतं इकडचं संध्याकाळचं. आणि रिक्षाची सगळी लाईन लागली आहे. सो आज चालत जायचं आहे, काहीतरी घेऊन जायचं आहे. भाजी वगैरे घ्यायची असेल तर चालत जावं लागतं घरी. सो आज मी चालत चाललो आहे आणि पाऊस नाही आहे, थोडा पाऊस थांबलेला आहे, सुकं सुकं पडला आहे जरा, वातावरण चांगलं झालं आहे. सांगू नाही शकत पाऊस येऊ शकतो. आणि डोंबिवली स्टेशनला बघितलं असाल जे दृश्य हे दरवर्षी असतं, खूप प्रसन्नमय वातावरण असतं तिथलं आषाढी एकादशीच्या दिवशीचं. मी तिथे पंधरा ते वीस मिनटं थांबलो होतो, खूप मस्त वाटलं तिथे जरा. आणि भरपूर जण थांबून तिथे भजनाचा आनंद घेत आहेत आज.
आषाढी एकादशीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा.
घरी आलोय आणि आता थोडा टी टाइम, कोरा चहा प्यायचा आहे
<laughs>
किचनमध्ये. चिकू पण आहे इथे. हाय <laughs> चिकूला आज मस्त सुट्टी होती, अभ्यास पण झालेला आहे आणि आता जरा टी टाइम संध्याकाळचा.
हाय हाय.
मला घ्यायचं.
चलो चाय ओतून घेऊया मस्तपैकी आपल्याला कोरा चहा, संध्याकाळचा कोरा चहा, सकाळचा पण कोरा चहा. कोरा चहा कोरा चहाच प्यावा, दुधातला चहा आहे ना मग जास्त नाही आवडत, पण हा कोरा चहा खूप आवडतो, आपला फेवरेट आहे. चिकू शुभेच्छा द्या सर्वांना.
शुभेच्छा
कशा शुभेच्छा देणार असं नाही, सर्वांना आषाढी एकादशीच्या
सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
काय खातोयस? ब्रेड खायला या, ब्रेड.
ब्रेड आणि चीज.
ओ हो. तर आपला ना टी शर्ट आलेला आहे, जो आम्ही गणपतीचा ह्या वर्षीचा दोन हजार चोवीसचा आम्ही जो छापणार आहे, सिंगल पीस छापणार आहे, ते टी शर्टचं सॅम्पल आलं आहे. तर तो सॅम्पल मी तुमच्यापर्यंत दाखवणार आहे आणि कोणाला हवं असेल ना तर ऑर्डर करू शकता. सिंगल पीस पण भेटेल आणि डिलिव्हरी पण होणार. तुम्ही ॲड्रेस द्याल त्या ॲड्रेसवरती. तुम्हाला सॅम्पल दाखवतो. टी शर्ट काय भारी आहे. चिऊ कुठे आहे? चिकू काढतोय सॅम्पल.
सावकाश सावकाश.
हो,
बंद कर.
आपण बघूया कसा आहे तो. दाखव,
माझी कुठली?
ओपन कर व्यवस्थित. माझ्या साईजची आहे, माझ्या साईजची आहे थर्टी एट.
एवढी मोठी कोणाची आहे? माझी कुठे?
तुझी पण काढणार आता, तुझी पण आता लवकरच येईल. मी घालून बघू. चला ही मी घालतो, बघूया. टी शर्ट तर एकच नंबर वाटते, जसा बॅनर तुम्हाला दाखवला होता त्याच प्रकारे आहे. घालून बघूया आपण. कपडा तर मस्तच आहे एकदम. चिकूला टी शर्ट नाही आणलेलं, नाराज झाला आहे. पण हा पहिल्या लॉटमध्ये आहे ना चिकू, हे इकडे बघ, प्रॉमिस हा, पहिल्या लॉटमध्ये तुला टी शर्ट आणणार. ओके ओके, हस हस ना, आणणार आणणार तुला पहिल्या लॉटमध्ये काढ. हे बघा अशी टी शर्ट आहे, हे बघा बॅक साईड अशी आहे. आपण घालून बघूया. ही थर्टी एटची साईज आहे, मला थर्टी एटची बरोबर होती. ह्या टी शर्टवरती घालतो. टी शर्ट एक नंबर आहे, बटन आहे इथे, कपडा पण चांगला आहे आणि क्वालिटी जाड आहे, जाड आहे थोडा कपडा, मस्त वाटते. अशी पट्टी आहे या साईडला आणि बॅक साईड मेन महत्वाची तर बॅक साईड, जन्म कोकणातला. दाखव पूर्ण जवळ येऊन काय काय लिहिलेलं आहे त्याच्यावरती, वरतून खालतून.
झाडे जगवा.
झाडे लावा झाडे जगवा आणि कोकण वाचवा, सेम आहे.
हम्म. हो.
मस्त. ह्या वर्षी काहीतरी थोडं आम्ही युनिक काहीतरी घेऊन आलो, बघूया. ऑर्डर तर चालू झाल्या आहेत, सिंगल सिंगल पीस तर भरपूर जण घेतात. काय होतं माहिती आहे का, भरपूर जणांना आहे ना ग्रुप वगैरे भेटत नाही, तर त्यामुळे आहे ना सिंगल पीस टी शर्ट हवं असतं, पण त्यांना ग्रुप नाही भेटत. मग सिंगल पीससाठी भरपूर जण विचारत असतात, तर त्यामुळे आम्ही मागच्या गणपतीत पण काढलं होतं आणि त्यानंतर आम्ही शिमग्यामध्ये पण काढलेलं आणि आता ह्या वर्षी ह्या गणपतीला हे काढले. थोडं लेट आलं टी शर्ट, पण ठीक आहे, ऑर्डर वगैरे आहेत. जे आपले गेल्या वर्षी ज्यांनी टी शर्ट घेतले होते ते रिटर्न आमच्याकडून टी शर्ट घेत आहेत, ते खूप आमच्यासाठी मोठी गोष्ट आहे, कारण आम्ही तशी क्वालिटी दिलेली, त्यामुळे आम्हाला रिटर्न ऑर्डर आलेला आहे.
तर तुम्हाला पण हवं असेल तर ऑर्डर करा. स्क्रीनवरती नंबर देतो आहे, त्यावरती कॉल कॉन्टॅक्ट करा किंवा व्हॉट्सअप करा, तुम्हाला टी शर्ट भेटून जाईल. आणि टी शर्ट एकदम रिजनेबल रेटमध्ये आहे. आम्ही जास्त पण काय रेट वगैरे वाढवून नाही विकत आहे, फक्त तीनशे रुपयामध्ये. आणि ग्रुप बुकिंग घेतली पंधराच्या वरती जर क्वांटिटी असेल ना तर त्यांना आम्ही चांगलं डिस्काउंट पण देतो आहे. तर तुम्हाला हवी असेल तर ऑर्डर करा, सिंगल पीस किंवा जास्त क्वांटिटीमध्ये असेल तर अजून आम्ही कमी करू रेट. सिंगल पीससाठी तेवढं थ्री हंड्रेडचा चार्ज आहे. तर नक्की ऑर्डर करा ह्या वर्षीचं दोन हजार चोवीसचं गणपतीचं टी शर्ट, कारण ही सगळी आठवण राहते प्रत्येक गणपतीची. जे पण आपण टी शर्ट घेतो ना ते दुसऱ्या वर्षीपर्यंत राहतं किंवा अजून काही वर्ष राहतं. आमची क्वालिटी अशी आहे, माझ्याकडे आता तीन तीन चार चार वर्षापूर्वीची टी शर्ट आहेत घरी आणि मी गावाला वगैरे आहेत, ते गावी गेल्यानंतर मी घालतोच आणि एवढी चांगली क्वालिटी आहे. तर ती एक आठवण राहते गणपतीची. बाकी गणप आणि गणपती म्हणजे टी शर्ट असेल ना तर वेगळीच थोडी एनर्जी येते आणि मस्त वाटतं अशा टी शर्ट वगैरे घालायला गणपतीमध्ये. तुम्हाला लागलेच तर ऑर्डर करा, नंबर आहे स्क्रीनवरती. हे बघा, डाळीमध्ये हे असे मके आहेत ना, खूप छान लागतात खायला. आणि आज कोणती आहे गोडी डाळ? गोड्या डाळीमध्ये हे मक्के मक्के खूप छान लागतात असे खायला डाळीतले. तर मंडळी, लाडकी बहीण ही एक सरकारची स्कीम आली आहे, तर त्यामध्ये पीयूचा फॉर्म भरायचा आहे आणि मी स्वतः भरणार आहे ऑनलाईन मोबाईलवरती, घरीच भ भरणार आहे. तर तो फॉर्म भरताना काही अडथळे येतात का मी नक्की तुमच्याशी शेअर करेल, आणि तुम्हाला तो फॉर्म भरताना काही अडथळे आले असतील तर ते देखील तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. आणि त्यासाठी डॉक्युमेंट्स पहिले बघूया काय काय लागते. आधार कार्ड, त्यानंतर आदिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला, हे तिन्हीपैकी एक, आणि उत्पन्न प्रमाणपत्र ते नसेल तर पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड, आणि अर्जदाराचं हमीपत्र, तो हमीपत्र फॉर्म येतो तो त्याच्यावरती सगळ्या टिक टिक करायचं, ॲक्सेप्ट करायचा तो, आणि त्यानंतर मग ठिकाण, डेट आणि साईन, नाव वगैरे टाकून तो फोटो काढून अपलोड करायचा असतो. आणि त्यानंतर बस पासबुक आणि लाईव्ह फोटो, आपण ज्या महिलेचा फॉर्म भरतो आहे त्याचा लाईव्ह फोटो आपल्याला घ्यावा लागतो. तर मी फॉर्म भरणार आहे, तर त्यामध्ये काय अडथळे येतात का बघूया. मी भरपूर जणांकडून ऐकलं होतं की सर्व्हर वगैरे इश्यू येतात, तर बघूया, एक दोन वेळा ट्राय करायला लागेल. मला काय प्रॉब्लेम येतोय तो तुमच्याशी नक्की मी शेअर करेल. चला तर फॉर्म भरून घेऊया. नारी शक्ती दूत हे एक ॲप्लिकेशन आहे, त्याच्यावरून आपण फॉर्म वगैरे भरू शकतो. तर चला फॉर्म भरून घेऊया. मी याला पूर्ण फॉर्म भरला आणि डॉक्युमेंट्स पण सगळं अपलोड केलं, लाईव्ह फोटो पण घेतला आणि ते सर्व्हर एरर यायला लागला, गोल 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 फिरवत होता. भरपूर टाईम झाला, एक तासभर मी ट्राय करत होतो. पुन्हा त्यानंतर दुसरं काय ऑप्शन आहे का बघायला पाहिजे, ऑफलाईनचं काय ऑप्शन आहे का ते बघायला पाहिजे. बघूया, आमचं तर झालाच नाही. पेंडिंगमध्ये आहे तिथे, फॉर्म पेंडिंगमध्ये दाखवतो त्या ॲपमध्ये. तर बघूया आता ते पेंडिंगमध्ये आहे ते पुढे जातोय का, तर बघूया. हे असे प्रॉब्लेम्स आलेले आहेत. आता तो फॉर्मचं बघूया आता उद्यापर्यंत काय होते का. सकाळी एकदा ट्राय करेल, कारण संध्याकाळची ह्या टायमिंगला आहेत ना भरपूर जण सगळेजण फॉर्म वगैरे भरत असतात. आता डेट काहीतरी हा महिना वाटतं लास्ट आहे काहीतरी, ए हा शेवटचा महिना आहे ना, तीस तारखेपर्यंत काहीतरी हा वाटतं असं. त्याच्या पुढे अजून वाढतील काय माहिती नाही, पण माझ्या माहितीनुसार हा महिना वाटतं लास्ट आहे. आणि सकाळचं ट्राय करायचं, सकाळचं आहेत ना जा जास्त कोण ट्राय करत नाहीत, पण सकाळी ट्राय केलं ना तर कदाचित होऊ शकतो. तर बघूया उद्या सकाळी एकदा ट्राय करेल, झालंच तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला नक्की सांगेल. तर सकाळी ट्राय करणार आहे. आता ह्या टायमिंगला तर सगळेच जण करत असतील, भरपूर एक तासभर केला पण झालं नाही. ठीक आहे, माहिती वगैरे त्यामध्ये सेव्ह आहे. आता आता ती उद्या पुन्हा प्रोसेसला टाकायची, बघूया. सर्व्हर एरर येतोय सगळ्यांना, भरपूर जणांना असंच येत होतं, पण ज्यांनी स्टार्टिंगला भरले ना त्यांचे झाले, क्लिअर झाले. पण आता आता सगळेजणच आहेत लाईनीमध्ये <laughs> भरण्याच्या, तर असे प्रॉब्लेम येऊ शकतात. तर बघूया उद्या सकाळी काय होतंय काय.
आपल्याला रेशनिंग कार्डची झेरॉक्स पण लागणार आहे.
हां, मग ते सगळं घेऊन जाऊ.
Aadhaar card, rationing card,
हां, अजून voting card
voting card, PAN card.
तर बघूया, मग तिकडे घाटकोपरलाच जाऊन आपण करूया, कारण इथे तर होत नाही आहे.
बस. हम्म.
बघूया आता सकाळी एकदा ट्राय करून बघू, जर झालाच तर ठीक आहे, नाही तर मग काय ऑप्शन नाही.
हां,
ऑफलाईनने काय असेल तर तसं आपण करूया.
चालेल.
हे काय बनवतेस?
भजी बनवते.
भजी?
हम्म.
काय काय मिक्स? हे
मिक्स भाजी.
बटाट्याचे स्लाईस आणि कांदा
हम्म.
ते याच्यामध्ये टाकणार. अच्छा, ते एकत्र मिक्स करणार. बघूया, युनिक काहीतरी. इथे मिरच्या पण फ्राय झालेल्या आहेत, हे बघा. आज आषाढी एकादशीचं काय असं स्पेशल काय नाही, स्पेशल आहे उद्या, उद्या काहीतरी नेक्स्ट ब्लॉगमध्ये काहीतरी स्पेशल आहे आणि थोड्याच वेळात तुम्हाला कळेल ते उद्या काय आहे ते लवकरच कळेल तुम्हाला.
स्पेशल काय आता उपवास. हम्म. हम्म.
हां, तर आज हे याच्यावरतीच आणि भजी,
थोडंसं जिरं टाकते.
जिरं पण टाकतात ह्याच्यात, धने, अजून काय धने, ओवा पण टाकतात.
हम्म. हम्म.
ओवा आपल्याला थोडं पचन होण्यासाठी खाल्लेलं. थोडं आमच्या किचनमध्ये आहे ना पसारा वगैरे असतोय, तर
<laughs> मसाला कोणाच्या किचनमध्ये नसतो.
सगळ्यांचा असतो, पण समजून घ्या, कारण इथे जागा छोटी आहे, आहे की नाही?
हम्म. हम्म.
जागा छोटी आहे, पण
धना पावडर.
हे धना पावडर मन मोठं करून बघून घ्या.
<laughs>
जागा छोटी आहे, मन मोठं करून बघून घ्या. <laughs>
थोडासा ओवा.
ओवा पण टाकते.
हम्म.
ओके. ओव्याने एक वेगळीच चव येते. आता भजी वगैरे असेल ना, भजीला चांगली चव येते खायला. आणि सोडा टाकल्यावरती अजून फुलते ना भजी.
सोडा नाही आपण घालत.
सोडा नाही टाकत, सोडा टाकू नये. ह्या अशा मस्त कुरकुरीत होतात भजी.
हम्म.
इकडे भजी होते, शेवटची भजी होते आणि इकडे भजी रेडी आहे. कुरकुरीत आहे, कुरकुरीत आहे.
हा.
हा गरम आहे.
चटका लागेल.
ये हे बघूया आपण खाऊन.
चांगली आहे.
हम्म, एक नंबर भजी मस्त आहे. कांदा बटाटा मिक्स मस्त. या मंडळी आज रात्रीचं जेवण करायला. जेवणामध्ये बघा हा मक्का आहे ना, डाळीमध्ये टाकून एक नंबर लागतो खायला गोड्या डाळीमध्ये. आणि हे शेवची भाजी आपली फेवरेट, मिरची मिरची भरलेली मस्त लागते. आणि इकडे आहेत भजी. या रात्रीचं जेवण करायला.
या जेवायला सर्वांनी.
चिकू शेट इकडे मोबाईल जेवण चालू आहे.
शिव, तुला चण्याची भाजी देऊ?
फायनल जेवण वगैरे झालं आहे आणि जरा एका टायमिंगची वेट करतोय आम्ही. थोडा टाईम उरला आहे, थोडा टाईम. तुम्हाला दाखवतो किती टाईम झाला. हा घड्याळांचा अर्धा तास पुढे दाखवतो एक्झॅक्ट टाईम किती झाला. बरोबर करेक्ट टाईम झालेला आहे. तर आज आहे पिऊचा बर्थडे. येशू हॅपी बर्थडे.
Thank you.
Chiku A wish कर.
Happy birthday.
Thank you. <laughs>
आणि ए चॉकलेट.
काय बाई?
हा तर आज बर्थडे आहे, त्यासाठी आम्ही थांबलो होतो बारा वाजेपर्यंत, जागे होतो, बारा वाजायची वाट बघत होतो. तर उद्याच्या व्लॉगमध्ये केक वगैरे कटिंग करू. सो उद्या बर्थडे सेलिब्रेट थोडा थोडक्यात थोडका बर्थडे सेलिब्रेशन होईल. ओके.
आता आमच्याकडून हे आता आमच्याकडून गिफ्ट, छोटीशी स्नेक कर्स.
Thank you.
<laughs> तुला पाहिजे होती. <laughs> अरे वे, बड्डे तू बड्डेसाठी दिलंस ना? आ बड्डेसाठी दिलीस ना?
इसको कौन तोड़ेगा?
या दोघांनी खा. कंजूस कंजूस, <laughs> त्यालाच खायला नाही भेटत आहे. तर आम्ही विश करण्यासाठी थांबलो होतो बारा वाजेपर्यंत आणि विश केलेला आहे. सो उद्या केकवर कटिंग करू. तर हा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि असेच आमचे पुढचे पण ब्लॉग बघा. हा ब्लॉग मी इथेच एंड करतोय. सो आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भरपूर सारे वारक वारकरी संप्रदायातले पंढरपूरला वगैरे गेलेले आहेत. सो त्यांचं व्यवस्थित दर्शन वगैरे होऊ दे. आणि आज आज सक म्हणजे स्टार्टिंगच व्हिडिओची अशी झाली, डोंबिवली स्टेशनला दरवर्षी तिथे आहे ना भजन वगैरे तिथे असतंय आणि तिथे दर्शन पण होतं विठ्ठल रखुमाईचं. सो सकाळी तर मी दर्शन घेतलं जाताना, जॉबवरती जाताना. संध्याकाळी पण तोच माहोल होता आणि दरवर्षी असतो. तर मस्त वाटलं तिथे एकदम. तर चला हा व्हिडिओ तेच थांबवतो. चला bye bye, Tata चिकू, आजा आजा,
Bye bye.
Bye bye.
Bye bye.